प्रेस फोटोग्राफर शौकत शेख यांचे निधन, कोगनोळीत हळहळ. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक 1 मधील मुस्लिम समाजातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक, प्रसिद्ध प्रेस फोटोग्राफर शौकत अमीर शेख, वय 71, यांचे रविवार दिनांक 7 रोजी निधन झाले. त्यांच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. शौकत शेख हे गेल्या अनेक दशकांपासून विविध दैनिकांसाठी प्रेस फोटोग्राफर म्हणून कार्यरत होते. कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक महत्त्वाच्या घटना, समाजातील घडामोडी जनतेपर्यंत पोहोचवल्या. त्यांच्या छायाचित्रांतून नेहमीच वास्तव आणि जिवंतपणा जाणवायचा. शांत, संयमी तसेच सर्वांशी मनमोकळेपणाने मिसळणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या निधनामुळे फोटोग्राफी क्षेत्रासह पत्रकारितेच्या वर्तुळातही मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सामाजिक कार्यात नेहमीच सहभाग नोंदवणाऱ्या शौकत शेख यांच्या आठवणी अनेकांच्या मनात कायम राहतील. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, सुना, भाऊ, भावजय, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने कोगनोळी गाव हळहळून गेले असून परिसरात सर्वत्र शोककळा पसरली आहे.